हवामान विभागाने पावसाबाबत वर्तवलेल्या अंदाजानुसार प्रत्येक विभागाने मान्सून कालावधीत आपली यंत्रणा सज्ज ठेवावी. तसेच पावसाळ्यात पूरस्थिती, इमारतीची पडझड, पाणी साचणे तसेच जीवित आणि वित्तहानी घडणार नाही यासाठी संबंधित यंत्रणांनी योग्य ते नियोजन करावे, असे आदेश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी दिले आहे.
विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित मान्सूनपूर्व तयारीबाबत विभागस्तरीय आढावा बैठक विभागीय आयुक्त यांनी बोलावली होती. त्यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अपर पोलीस आयुक्त खुशाल सिंग परदेशी, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता जयंत गवळी, अधीक्षक अभियंता आणि प्रशासक राजू देशमुख, विभागीय कृषी सहाय्यक संचालक पी आर देशमुख यांच्यासह छत्रपती संभाजीनगर विभागातील आठही जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. विभागीय आयुक्त म्हणाले की हवामान विभागानं वेळेपूर्वी मान्सूनचा अंदाज वर्तवला असून काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर सर्व संबंधित यंत्रणांनी सतर्क राहून नियोजन करावं. परिस्थितीत नागरिकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करा. तसेच पाऊस अधिक झाल्यास दळणवळण आणि वाहतूक सुविधा सुरक्षित राहील आणि सुरळीत राहील याची दक्षता घ्यावी. वीजपुरवठा सुरळीत राहण्यासाठी महावितरणने पूर्वनियोजन करून जलद सेवा पुरवावी. सर्व प्रकल्पाचे स्ट्रक्चर सुव्यवस्थित असल्याची खात्री संबंधित विभागानं करावी. वीज अटकाव यंत्रणा सुस्थितीत असावी. जलसंपदा विभागानं विभागात असणाऱ्या नद्यांवरील पुलांवर धोका पातळी चिन्हांकित करावी. सार्वजनिक बांधकाम विभागानं इमारती आणि पुलाची तपासणी करावी. पूरस्थितीत नागरिकांचं स्थलांतर करण्यासाठी निवारा केंद्राचे नियोजन करावे, असे सर्व निर्देश यंत्रणेला दिले गेले आहे. यावेळी विभागातील आठही जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी बैठकीला उपस्थित होते.